नमस्कार, Yogita's Kitchen Recipe मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडीची झणझणीत, चमचमीत आणि छान चवीदार मिसळ पाव करणार आहोत. झटपट आणि सोप्या पद्धतीने झणझणीत मिसळ पाव कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये आता 2 चमचे इतकं तेल घालून गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी घालून फुलून घ्यायची आहे. पाव चमचा जिरं, तसेच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. त्यानंतर 2 ते 3 चमचे बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. यानंतर पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. हलक्याशा बदामी रंगावर ही फोडणी आपल्याला खमंग परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण 200 ग्रॅम मोड आलेली मटकी घालायची आहे आणि फोडणीमध्ये मटकी छान परतून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्हाला किती कट बनवायचा आहे किंवा कितपत मिसळ बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता कढईवर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं मटकी शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर पाहूया, मटकी छान शिजली आहे. छान असा मटकीचा कट तयार झाला आहे. आता मटकी कटासहित एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण मिसळ बनवणार आहोत. तर याच कढईत आपण साधारण 3 ते 4 चमचे इतकं तेल घालायचं. इथे मी मिसळीसाठी कांदा, सुकं खोबरं, टोमॅटो भाजून त्याचं वाटण करून आधीच घेतलं होतं, ते घालूया. गॅस मंद ठेवायचा आणि हे वाटण हलकासा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कडेने छान तेल सुटायला लागल्यावर यामध्ये घालूया पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरचीचे लाल तिखट घालून सर्व मसाले वाटणामध्ये मिसळून घेऊया आणि छान मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपण शिजवलेला मटकीचा कट करून ठेवला आहे तो घालून घ्यायचा आहे.
आता मोठ्या आचेवर छान अशी उकळी आल्यावर अर्धवट झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं मिसळ उकळून घ्यायची आहे. अर्धवट झाकण ठेवल्यामुळे मिसळीला छान अशी तर्री येते आणि मिसळ ओतूही जात नाही. तुम्ही पाहू शकता थंड झाल्यावर मिसळीला छान तर्री आलेली आहे. सर्व करण्यासाठी मिसळ घालायची आहे. त्यावर थोडंसं फरसाण घालायचं, थोडा बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची. तर अशी ही झणझणीत तरीदार मिसळ खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.